Hello everyone, welcome back to Ajaya Studies. आज आपण बघणार आहोत क्लास फोरचं मराठीची सातवी कविता चिमणा चिमणीचं लगीन. चला तर मग सुरू करूया. चिमणा चिमणीचं लगीन, तिथे वऱ्हाडी कोण कोण? चिमणा चिमणीचं लगीन. चिमणा आणि चिमणीचं लग लग्न असतं आणि तिथे वऱ्हाडी कोण कोण आहेत असं विचारलेलं आहे. कावळा म्हणे मी सोंगाड्या वाजवीन भोभो भोंगा. कावळा काय म्हणाला की मी सोंगाड्या बनवून भोभो भोंगा वाजवेन. चिमणा चिमणीचं लगीन. मैना म्हणे मी माळीन, टोपलीभर फुले आणीन. चिमणा चिमणीचं लगीन. मैना म्हणजे जी गोड गाते त्याला आपण मैना म्हणतो, ती माळीन म्हणजे ती काय आणणार आहे लग्नामध्ये? फुलं आणणार आहे, टोपलीभर फुलं आणणार आहे चिमणा चिमणीच्या लग्नासाठी. पोपट म्हणे मी भाट, मंत्र म्हणेन पाठ. पोपट काय म्हणाला की मी भाट, भाट म्हणजे ब्राह्मण, भटजी. आणि पोपट का तर त्याचा आवाज गोड असतो म्हणून तो म्हणाला की मी मंत्र म्हणेन, माझे मंत्र पाठ आहेत. चिमणा चिमणीचं लगीन. मोर म्हणे मी नर्तक, करीन थुई थुई नाच. चिमणा चिमणीचं लगीन. मोर काय म्हणाला की मी नर्तक आहे, मी नाचेल, मी सुंदर नाच करतो, मी थुई थुई नाच करेल. कोंबडा म्हणे मी आचारी, लाडू वाढीन दुपारी. चिमणा चिमणीचं लगीन. कोंबडा काय म्हणाला की मी आचारी बनून प्रत्येकाला लाडू वाढेल. अशा प्रकारे चिमणा चिमणीच्या लग्नामध्ये सर्वजण वऱ्हाडी म्हणून एक एक काम प्रत्येकाने वाटून घेतलं होतं. <clears throat> आता आपण याचे शब्दार्थ बघून घेऊया. वऱ्हाडी. वऱ्हाडी म्हणजे लग्नासाठी जमलेली मंडळी. सोंगाड्या म्हणजे सोंग घेणारा किंवा ढोंगी. भोंगा मोठी पुंगी. भाट स्तुती करणारा किंवा भटजी. नर्तक नाचणारा. आचारी स्वयंपाक करणारा. आता काही प्रश्न उत्तर आहे, आपण ते बघून घेऊ. कावळा काय करणार आहे? कावळा सोंगाड्या बनवून भोभो भोंगा वाजवणार आहे. टोपलीभर फुले कोण देणार आहे? मैना टोपलीभर फुले देणार आहे. तिसरा प्रश्न, कोंबडा काय काम करणार आहे? कोंबडा आचारी बनवून सर्वांना लाडू वाढणार आहे. आता आपले प्रश्न उत्तरं आणि हे सर्व झालेलं आहे. जर तुम्हाला आवडलं असेल चिमणा चिमणीची लगीन कविता तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Ajaya स्टडीजला बघत राहा. Thank you.